नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
पस्तीस हजारांची लाच घेताना भूमी अभिलेख कार्यालय त्र्यंबक येथील प्रभारी भूकरमापक उपाधीक्षक सचिन भाऊसाहेब काठे लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात. तक्रारदार यांचे मौजे अंजनेरी, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा Nashik येथील सर्वे नंबर एकशे नव्याण्णव ऑब्लिक ब मधील चाळीस गुंठे या क्षेत्राची मोजणी तसेच हद्द कायम करण्यासाठी काठे यांनी पंचासमक्ष सुरुवातीला चाळीस हजार रुपये, त्यानंतर तडजोडंती पस्तीस हजार रुपये लाचेची मागणी करून सदरची पस्तीस हजार रुपये लाचेची रक्कम दिनांक सव्वीस सहा दोन हजार चोवीस रोजी पंचसाक्षीदारासमक्ष स्वीकारल्या. पस्तीस हजार रुपये लाच घेताना काठे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Nashik यांनी रंगेहात पकडले. मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Nashik, Madhav Reddy, अप्पर पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Nashik, Narendra Pawar, वाचक पोलीस उपाधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Nashik यांच्या मार्गदर्शनाखाली स्वप्नील राजपूत, पोलीस निरीक्षक, पोलीस हवालदार प्रभाकर माळी, पोलीस नाईक संदीप हांडगे, पोलीस नाईक किरण धुळे, पोलीस नाईक सुरेश चव्हाण, पोलीस हवालदार संतोष गांगुर्डे यांनी केली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.